तर कोकणासाठी महत्त्व असलेला मुंबई गोवा महामार्ग आज पूर्ण होऊ शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे मुंबईतनं येणाऱ्या चाकरमान्यांना किंवा मुंबईतनं कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना असू दे, व्यावसायिकांना असू दे, जो काय त्रास होतो तो आता गेले अनेक वर्ष सुरू आहे. खरं तर हा रस्ता सुरू झाला पाहिजे म्हणून माननीय बांधकाम मंत्र्यांनी सांगितलं होतं की गेल्या वर्षी हा रस्ता सुरू होईल, परंतु रस्ता सुरू झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु हा रस्ता सुरू न होणं न होणं हा एका बाजूला, परंतु या निमित्ताने दोन्ही महत्वाच्या महायुतीच्या असलेल्या नेत्यांमध्ये जो काय प्रकार सुरू आहे त्यामुळे रस्ता नको पण भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था कोकणवासियांची झालेली आहे. आणि त्यामुळे दोन्ही कोकणच्या नेत्यांनी रस्ता कसा लवकरात लवकर होईल याकडे लक्ष टाकावं. तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये कोकणच्या लोकांना किंवा कोकण कोकणच्या नागरिकांना अजिबात रस नाही, तर हा लव हा लवकरात लवकर रस्ता करण्यासाठी आज तुम्ही दोघांनी एकमेकाबद्दल जे आरोप केलेत, दोघं कसे निष्क्रिय आहात असं तुम्हीच दोघांनी एकमेकाला सांगितले. आणि त्यामुळे रवींद्र चव्हाणांकडनं आमच्याकडनं आमची अपेक्षा आहे की बांधकाम मंत्री म्हणून तुम्ही हा लवकरात लवकर रस्ता करावा. विरोधी पक्ष म्हणून आम्ही तुम्हाला जे तुम जरी तुमचे महायुतीतले सदस्य तुमच्यावर आरोप करत असतील तरी आम्ही मात्र सकारात्मक आहोत. रवींद्र चव्हाणांनी हा रस्ता लवकरात करण्यासाठी जे काय आमच्याकडनं प्रयत्न लागतील, जे काय आमच्याकडनं सहकार्य लागेल ते विरोधी पक्ष म्हणून आम्ही रवींद्र चव्हाणांना देण्यास तयार आहोत, परंतु हा लवकरात लवकर रस्ता व्हावा.
Ratnagiri twenty four news चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.